नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेतून प्रसिद्ध झालेल्या अभिनेत्री बांधते लग्नगाठ. स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजेच प्रेमाची गोष्ट. या मालिकेला अल्पावधीत प्रेक्षकांचे खूप प्रेम मिळाले. या मालिकेत मुक्ताची भूमिका साकारणारी सर्वाची लाडकी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने अचानक मालिका सोडली. तिने मालिका का सोडली यामागचे कारण समोर आले नाही. मात्र तेजश्रीच्या आधी एका अभिनेत्रीने मालिका सोडली. ही अभिनेत्री म्हणजेच मिहिकाची भूमिका साकारणारी Mrunali shirke. तिने ही मालिका का सोडली हे देखील समजू शकले नाही. मात्र सध्या तिच्या हळदीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यापूर्वी तिच्या केळवणाचा फोटो समोर आला होता. मृणाली लग्नबेडीत अडकते आहे अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. खरंच ती लग्न करते आहे का हे जाणून घेऊया. मित्रांनो, या अगोदर Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अभिनेत्री Mrunali shirke हिच्या काही दिवसापूर्वीच केळवणाचा फोटो व नुकताच तिच्या हळदी समारंभाचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओत तिला हळद लावताना दिसत आहेत. खरं तर हा व्हिडिओ मालिकेतील शूटचा आहे. मृणाली सध्या स्टार प्लस वाहिनीवरील गुम है किसी के प्यार में या मालिकेत काम करते आहे. यात ती जुईची भूमिका साकारते आहे. मालिकेत मृणालीच्या लग्नाचा सिक्वेन्स आहे आणि सध्या त्याचे शूटिंग सुरू आहे. तर मित्रांनो, Mrunali shirke तुम्हाला आवडते काय ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.